छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. 5:30 वाजले होत्या आणि मी जो श्लोक म्हणते ते तुम्हाला सांगते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये तू सरस्वती, करमूल्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. या जपाने माझी सुरुवात होते आणि सकाळ सकाळी देवाचे आभार मानले की एक म्हणजे पुन्हा नवीन दिवस दिल्याबद्दल. तर उठले, त्याच्यानंतर ब्रश वगैरे केला, फ्रेश झाले आणि नंतर मग मी लागलेली आता झाडून वगैरे काढून घेतलं आणि डब्याची तयारी करण्यासाठी. तर रोजची सकाळ माझी याच पद्धतीने होते, कारण फौजींची ड्युटी आता महिनाभर अशीच आहे. तर ब्रश झाल्यानंतर आधी पाणी लावून घेतलं, पाणी तापते तोपर्यंत मग झाडून वगैरे काढून घेते आता मी इथं. तिकडच्या साईडला सगळे झोपलेले आहेत बेडरूममध्ये, आणखीन कोणी उठलेलं नाही आहे, म्हणून फक्त हॉलमधलं झाडून घेतलं मी. आणि कारण आता इथंच लगे मला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे, तर इथलंच आधी काढून घेते झाडून. त्याच्यानंतर इशूचा टिफिन तयार करायचा. फौजींना पण सकाळी टिफिनच द्यावा लागतो रोज, ते पण 8 वाजता जातात आणि इशू पण 8 वाजता जाते. आता आता इशूला ते सोडून जातात. तर अशा पद्धतीने रोज आता माझी सकाळची सुरुवात तर होते. आणि थंडी तर भरपूर आहे आता इकडं दिल्लीमध्ये, त्याच्यामुळे ना पायात सॉक्स तर कंटिन्यू आहेत, कारण फरशी एकदम बर्फासारखी पडायला लागलेली. तर झाडून झालं, त्याच्यानंतर कोमट पाणी मी पिण्यासाठी ठेवलं होतं, तर पाणी आता कोमट झाले. मग मी प्यायला घेतलेले. नंतर पाणी पीत पीत हाच विचार करते की नंतर आता काय करायचं टिफिनसाठी आणि काय द्यायचं डब्याला, म्हणून तोच विचार चालू होता माझा. आणि तोपर्यंत फौजी पण उठून आले होते. मग त्यांच्याशी बोलत बोलत माझं पाणी प्यायचं चाललेलं होतं. त्यांना विचारत होते की काय द्यायचं टिफिनसाठी. तर इथं आता आहे ना मी कणिक मळण्यासाठी घेतलेली, तर ते म्हणले काय पण दे तुझ्या मनाने, म्हणून म्हणलं आता आधी कणिक मळून घ्यावी. आणि त्याचबरोबर वांगं पण होतं फ्रीजमध्ये, तर वांग्याचं भरीत द्यावं म्हटलं आणि एखादी चटणी करून. तर पीठ पण आता मळून ठेवलेलं आहे, ते भिजते तोपर्यंत मग वांगं काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेतलं. आणि नंतर मग गॅसवरतीच असं म्हणजे भाजून घेणार आहे मी वांगं डायरेक्टली गॅसवरतीच, कारण असं तर करायला म्हणलं तेवढा टाईम नाही की म्हणजे सगळं मिक्स करून नाही का करतात, कांदा टोमॅटो ते घालून तसं भरीत. तर आपलं साध्या सोपं गावरान पद्धतीचं भरीत मी करणार आहे त्यांच्यासाठी आज. तर असंच वांगं आहे ना गॅसवरती ठेवलेलं आहे भाजण्यासाठी आणि सगळीकडून भाजून घेतलं ते. इकडं वांगं भाजते तोपर्यंत म्हणलं शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याची चटणी पण द्यावी त्यांना, म्हणून आहे ना इकडं वांगं भाजायला ठेवलेलं आहे आणि इकडं शेंगदाणे भाजून घेते मी. तर शेंगदाणे भाजून झाले, त्याच्यानंतर तीळ आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे मी. आता वांगं आहे ना इथं गार व्हायला ठेवून देते, तोपर्यंत चटणी जी आहे तर ती वाटून काढते. थोडीशी कसुरी मेथी जी आहे तर ती त्याच्यामध्ये घातलेली आहे, कारण टेस्ट छान येते. आणि थोडीशी कोथिंबीर, लसणाचा वापर केलेला नाही आहे चटणीमध्ये मी, फक्त कोथिंबीर, तीळ, खोबरं आणि शेंगदाणे.
चटणी काढली मिक्सरमधून आणि इकडे लगे लगे चपात्या पण करून घेतल्या मी. आणि अशा पद्धतीने चटणी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. डब्यात पण भरून ठेवली आणि नंतर ही देण्यासाठी ठेवलेली आहे फौजींना. आणि इकडे भरीत पण तयार झाले. ते वांगं शिजलेलं आहे ना, नीट बघून मिक्स केलं, त्यामध्ये ते तेल टाकलं थोडंसं आणि चटणी आणि मीठ. आणि इकडं सगळं सलाद वगैरे कट करून ठेवलं आणि सगळ्यांचे डबे पॅक करून झाले आता माझे.
नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार, तर त्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि सर्व ताईंच्या असतील किंवा कोणाचे नसतील त्यांना पण सर्वांना शुभेच्छा. माझे तर यावेळेस मी पकडणार नाही आहे उपवास, कारण आता वैभवलक्ष्मीचं व्रत चालू आहे माझं. उद्या आहे आता शुक्रवार, तर उद्या पकडावं लागणार आहे. म्हणलं सलग 2 दिवस उपवास होतील, म्हणलं बघू नंतर पकडणार आहे मी. आणि आता नाश्ता वगैरे करायचा आहे. इशू स्कूलला गेलेली आहे आणि फौजी पण ड्युटीला गेले. जाता आता त्यांनी सोडलं तिला आणि हर्षू आता बघत बसला TV. मी आता आंघोळ करून वगैरे आली, हर्षूला नंतरच घालणार आहे आंघोळ. आधी देवपूजा करून घ्यावा म्हणलं. तर आज आहे पहिला गुरुवार मार्गशीर्षमधला, तर छान फुलं पण अवेलेबल आहेत माझ्याकडे आज. तर पहिल्यांदा पूजा करून घेते आणि नंतर मग बोलते तुम्हाला.
हां, तुला आंघोळ नाही करायची बाळा? मग दीदीसोबत नंतर करतो. हां, दीदीसोबत करतो नंतर. बर,
आताच करतो आंघोळ म्हणलं की त्याला नको वाटते आंघोळ, कारण खूप थंडी वाजते. तुमच्याकडे पण आहे का थंडी? नक्की कमेंट करून सांगा मला. चला तर आता देवपूजा करून घेते. मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की माझ्या दाताचं, तर इकडच्या साईडची दाढ आहे ना भरपूर म्हणजे दुखते. आधी दुखत होती त्यावेळेस चेक करून वगैरे आलो आम्ही, आणि त्यावेळेस मग गोळ्या खाल्ल्यावर मग राहिलं. मला वाटलं की आता होईल बरं, पण गोळ्या संपल्या की त्याचा असर पण संपला आणि परत आता दुखायला चालू झालेली आहे माझी दाढ. मी आधी काढायचंच नको म्हणून ठरवलं होतं, पण आता दुखते त्यामुळं असं वाटतंय की कधी एकदा काढून निघते. तर आता त्या दिवशी मी गेले होते, त्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला किंवा आलेला पण असेल, तर तो पण नक्की बघा. मी आणि हर्षू गेलो होतो, इशूला स्कूलला सोडलं होतं आणि फौजी गेले होते ड्युटीला, त्यांना काही सुट्टी नव्हती. मग मी आणि हर्षू जाऊन आलो होतो डॉक्टरांकडे, तर त्यांनी ना 6 तारीख दिली, 6 डिसेंबर. तर आता मला इतक्या दिवस तर दम निघणार नाही आहे, म्हणून म्हणलं फौजींनी ना इथं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये म्हणजे चौकशी केली तर तिथे आता काढायला या म्हणलेले. बघू आता यांच्या सुट्टीवर आज नाही तर उद्या काढून घेणार आहे मी दाढ. आणि दाढेचं दुखणं म्हणजे कसं ज्याला होतं त्यालाच खूप म्हणजे माहिती आहे की कसं दुखती दाढ ते. आता इकडच्या साईडची पूर्ण जो भाग आहे ना माझा इथून एवढा असा तर पूर्ण सुजलेला आहे, बोलता पण येत नव्हतं. काल रात्री मी गोळ्या घेतल्या त्याच्यामुळं जरा मला बरं वाटायला लागले. म्हटलं आज नाही तर उद्या काढायचीच आहे, तर 2 दिवस गोळ्या खाव्या, कारण त्या डॉक्टरांनी पण मला तसंच सांगितलं होतं की दाढ काढायच्या आधी 2 दिवस आणि नंतर 2 दिवस गोळ्या खा म्हणून, पेन किलर ज्या असतात त्या. तर मी आज घेतलेले आहेत, रात्री घेतली आणि आज आता जेवणानंतर आज पण घेणार आहे. तर तेच म्हणलं तुम्हाला सांगायचं होतं व्हिडिओ की कशासाठी हॉस्पिटलला गेलो होतो काय, तेच आता सांगितलं. आणि चला आता ज्यावेळेस हॉस्पिटलला जाईल त्यावेळेस बघू शूट केलं तर तुम्हाला नक्की तुमच्या शेअर करेल मी व्हिडिओ कसा होता माझा अनुभव ते. चला तर मग बोलते तुम्हाला. आपण करून घेतलेली आज फुलं होती तर किती छान दिसते देव बघा सगळे.
A few moments later.
आणि इथं आम्ही चाललेलो आता इव्हिनिंगच्या टायमिंगला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी. तर आम्ही भरतलमधून बिजवासनला आलो होतो चालत चालत आणि इथं पोहोचलो आम्ही हॉस्पिटलला येऊन. तर इथं पुढं काय झालं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर इथं येताना हर्षूची मजा चालली होती, कारण तो पहिल्यांदाच असं रेल्वे ट्रॅकवरून चाललेला होता. तर खूप मोठा ब्रिज होता इथं असं. तर तो म्हणलं शूट करावा, आलो हॉस्पिटलमध्ये ते नंबर होते. तर इथं पण हर्षूची काही मस्ती राहिली नाही आणि माझं दाढ कमी दुखायची राहिलीच नव्हती म्हणून दाढीला हात लावून बसली होती. आणि हर्षू बघा कसं टोप्या फेकतोय. आणि चला तर मग ह्या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.